औरंगजेब नुसतं नाव जरी ऐकलं तरी रक्त खवळतं. मोगलांच्या इतिहासातील एक क्रूर बादशहा, शंभूराजांना हाल हाल करून मारणारा क्रूर कर्मा. कसा झाला याचा शेवट तडफडून तडफडून आणि मरताना तो काय म्हणाला हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 3 नोव्हेंबर 1618चा तो काळा दिवस. याच दिवशी औरंगजेबाचा जन्म झाला आणि पुढे यानेच सत्तेसाठी स्वतःचा बाप शहाजहानला आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये कैद करून ठेवलं, त्याच्यावर विषप्रयोग केला, त्याला मारलं. स्वतःचा सक्का भाऊ दारा शिकोहीचा युद्धामध्ये पराभव केला आणि पराभव करून त्याचा शिरच्छेद केला आणि सहावा मुघल सम्राट बनला. हजरत मुही अल-दीन महम्मद हे त्याचं नाव. औरंगजेब या नावानं तो प्रसिद्ध होता. तो स्वतःला आलमगीर म्हणायचा. आलमगीर म्हणजे विश्वाला मुठीत ठेवणारा. संपूर्ण दक्षिण आशियावर साम्राज्य प्रस्थापित करण्याचं त्याचं स्वप्न होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं स्वराज्य त्याला कधीही आपल्या साम्राज्यामध्ये आणता आलं नाही. शिवाजी महाराज जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत तो कधीही महाराष्ट्रात आला नाही. परंतु शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1682 मध्ये 5 लाखांची फौज घेऊन तो दिल्लीवरून निघाला, तर दख्खनचं साम्राज्य स्वतःच्या साम्राज्यामध्ये सामावून घेण्यासाठी. पण त्याचं स्वप्न मराठ्यांनी धुळीस मिळवलं. सिंह गेला म्हणून काय झालं, छावा तर होता ना. शंभूराजांनी औरंगजेबाची दमछाक केली. 5 लाखांच्या फौजेला हजारात असणाऱ्या मावळ्यांनी निकामी करून टाकलं होतं. औरंगजेबाला रणांगणावर जाण्याची खूप हौस असायची, पण तो संभाजीराजांना इतका घाबरायचा, इतका घाबरायचा की एकाही युद्धामध्ये औरंगजेब संभाजीराजांच्या समोर गेला नाही. शेवटी फंद फितुरीनं संभाजीराजांना पकडलं गेलं आणि औरंगजेबानं हाल हाल करून संभाजीराजांना मारलं. आता हे सगळं साम्राज्य माझं झालं, या दक्षिण आशियाचा सम्राट मी बनणार अशा भ्रमात औरंगजेब असतानाच शंभूराजांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाच्या तुळापूरच्या छावणीवर आक्रमण केलं. छावणीमध्ये घुसले, मोगलांची कत्तल केली, कापाकापी केली, हजारो मोगल कापले. औरंगजेबाने पाहिलं, तो घाबरला, आपल्या जीवाची त्याला भीती वाटली आणि औरंगजेब जीवाच्या भीतीनं तिथून पळून गेला. नाहीतर त्या दिवशी औरंगजेब मारलाच गेला असता. संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाच्या छावणीचे सोन्याचे कळस काढले, कळस काढले, छावणी उद्ध्वस्त केली, छावणी पेटवून दिली. औरंगजेबाने मराठ्यांची खूप धास्ती घेतली. पण या गोष्टीचा बदला घेण्यासाठी त्यानं दक्षिणेतील ताकदवान सरदार कासिम खान याला बोलावून घेतलं मराठ्यांचा नायनाट करण्यासाठी. कासिम खान कर्नाटकामधून निघाला आणि कर्नाटकामधील तलाकू गावाजवळ मराठ्यांना वेढा दिला. मराठ्यांनी तो वेढा फोडला. फक्त वेढा फोडलाच नाही तर कासिम खान आणि त्याच्या फौजेला सळो की पळो करून सोडलं. जीव वाचवण्यासाठी फौज जवळच्याच एका किल्ल्यामध्ये घुसली. मराठ्यांनी त्या फौजेला किल्ल्यामध्ये कोंडून घेतलं.
किल्ल्यातलं अन्न पाणी संपलं. काय खावं हा त्यांच्यासमोर प्रश्न होता. किल्ल्यातून बाहेर पडायला लागलं की मराठे त्यांना मारत होते. अन्न पाणी संपलं म्हणून भुकेनं काही जण मरत होते. किल्ल्यातील चारा पाणी संपलेलं होतं, जनावरं मरू लागली होती. काय करावं कासिम खानाला प्रश्न पडला. शेवटी कासिम खानानं किल्ल्यामध्ये स्वतःला फासावर लटकवलं. औरंगजेबाला चुकूनही विजय मिळवता आला नाही. अशातच धनाजी जाधवांनी 80,000ची फौज घेऊन गुजरातवर आक्रमण केले. मुघलांची प्रचंड कत्तल केली. मुघलांच्या रक्तानं नर्मदेमध्ये रक्ताचे पाट वाहू लागले. गुजरातवर भगवा झेंडा फडकवला गेला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराज, येसू राणी, तारा राणी, शाहू महाराज यांनी औरंगजेबाची कोंडी करून ठेवलेली होती. 5 लाखांची फौज घेऊन निघालेला औरंगजेब कंगाल झाला होता. त्यानं कमवलेली सगळी संपत्ती, पूर्वजांची सगळी संपत्ती त्यानं मराठ्यांना संपवण्यामध्ये खर्च केली. 1.5 वर्षापासून त्याच्या सैनिकांना पगार नव्हते. त्याने स्वतःच्या जवळची चांदीची भांडी वितळवली. अशी दयनीय अवस्था या क्रूर कर्म्याची झालेली होती. शेवटी तो अहमदनगर मुक्कामी गेला. अहमदनगरवरून दिल्लीला जाण्याचा त्याचा विचार होता, परंतु ही गोष्ट मराठ्यांना समजली आणि मराठ्यांनी अहमदनगरला वेढा दिला. औरंगजेबाची कोंडी केली आणि औरंगजेबाची कोंडी केल्यानंतर वृद्धापकाळामध्ये आजारपण होतं. त्या आजारपणामध्ये औरंगजेबाला उपचार मिळणं सुद्धा मुश्किल झालं होतं. याच कालावधीमध्ये त्याचा मुलगा अकबर इराणमध्ये मरण पावला. त्याच्या 3 नातवंडांचा मृत्यू झाला. लेकीचा, जावयाचा मृत्यू झाला, बहिणीचा मृत्यू झाला. हे सर्व 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये घडत होतं. निराशा आणि एकटेपणानं औरंगजेबाला गांजलं होतं. स्वतःच्या बापाला, स्वतःच्या भावाला मारणारा, मृत्यूचं तांडव माजवणारा औरंगजेब हतबल होऊन गेलेला होता. एक त्याची मुलगी झिनत उन्निसा सोडली तर तो मेल्यावर रडायला सुद्धा पाठीमागं कुणी नव्हतं. 50 वर्ष तो मुघल सम्राट होता. त्यातली 25 वर्ष त्यांनी मराठ्यांचं साम्राज्य जिंकण्यासाठी घातली. त्याला साम्राज्य तर जिंकता आलंच नाही, पण इथल्याच मातीमध्ये तो गाडला गेला. 3 मार्च 1707ला औरंगजेबाचा अहमदनगरमधील भिंगार गावी मृत्यू झाला. त्याच्या इच्छेनुसार त्याचा गुरु झैनुद्दीन सिराजी याच्या दर्ग्याजवळ khultabadमध्ये औरंगजेबाचं दफन करण्यात आलं. औरंगजेब मरताना स्वतःशीच पुटपुटत होता, मला मिळालेल्या या आयुष्याला मला न्याय देता आला नाही, मी अल्लाला काय म्हणून तोंड दाखवू, असं काही बाई तो बोलत होता. त्याचे शेवटचे शब्द होते, अजमा फसाद बन, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल. जैशी करणी वैशी भरणी, तसंच झालं. त्याच्या 3 मुलांमध्ये बहादूर शाह, आझम शाह आणि कामबख्श यांच्यामध्ये सत्तेसाठी भांडण सुरू झालं आणि थोड्याच वर्षामध्ये या मुघल साम्राज्याचा अस्त झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.